नमस्कार मित्रांनो, मी उदय लाड पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या सर्वांचं रायझिंग स्टार परभणीवर व्हिडिओ पाहणाऱ्या प्रत्येक शेतकरी मित्राच्या आणि कुक्कुटपालक बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप स्वागत. मित्रांनो, थंबनेल पाहितलं, टायटल वाचलं. हो मित्रांनो, सामान्य गावरान कुक्कुटपालक बांधवांचा सर्वात महत्त्वाचा सवाल की आमच्या गावरान कोंबडीचे आता अंडे उत्पादन कमी झाले आहे. मागच्या काही दिवसापासून आमची गावरान कोंबडी अंडी घालत नाही. मग यामागचं कारण काय व यावरील उपाय काय, याबद्दल अचूक माहिती देणारा व्हिडिओ घेऊन आलोय मित्रांनो, की फक्त दोनच दिवसात 100% आपली गावरान कोंबडी येणार अंड्यावर. फक्त दोनच दिवसात 100% आपल्या फार्मचा अंडे उत्पादन वाढणार. मग हा उपाय कोणता की ज्यामुळे आता फक्त दोनच दिवसात आपल्या गावरान कोंबडीचा अंडे उत्पादन वाढणार, याबद्दल अचूक माहिती प्राप्त करण्यासाठी हा व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत पहा. आवडला तर नक्की लाईक करा. सामान्य कास्तकार बांधव आणि कुक्कुटपालक बांधव यांच्यापर्यंत हा व्हिडिओ पाठविण्यासाठी नक्की शेअर करा. शेअर करण्यासाठी आपण personal WhatsApp number, WhatsApp group, Telegram group, Facebook, Instagram, Snapchat या सोशल मीडियाच्या साधनांचा वापर करून जरूर लिंक शेअर करा. राहिला असेल आपलं सबस्क्राईब करायचं तर प्रत्येक मायबाप शेतकरी मित्राला आणि कुक्कुटपालक बांधवाला हात जोडून मनापासून कळकळीची विनंती करतो. मायबाप शेतकरी मित्रांनो आणि कुक्कुटपालक बांधवांनो, आपल्या सर्वांना मी आपलं मानलंय आणि आयुष्याच्या शेवटच्या श्वासापर्यंत आपलंच मानणार. आपण देखील मला आपलं आणि घरातील सदस्य मानत असाल तर कृपया सबस्क्राईब करून घ्या. यासाठी या व्हिडिओच्या डाव्या साईडला खालच्या बाजूस येऊन दिसणाऱ्या लाल रंगाच्या सबस्क्राईबच्या किंवा मराठीतील सदस्य व्हाच्या ऑप्शनला टच करा. त्यानंतर लाल रंग येईल मित्रांनो, त्याला टच करून नोटिफिकेशन बेलला जर ऑल केलं तर येणारा प्रत्येक व्हिडिओ आपल्याला 100% मिळत राहतो. तर बघा मित्रांनो, सामान्य गावरान कुक्कुटपालक बांधवाचा सर्वात महत्त्वाचा सवाल की आमच्याकडे गावरान कोंबडीचा अंडे उत्पादन कमी झाले, आमच्या फार्मचा अंडे उत्पादन एवढं घटलंय की ज्यामुळे आम्ही अडचणीत आलो आहोत. सध्याच्या कंडिशनला बघायला गेलं तर घटलेल्या या अंडे उत्पादनामुळे आमचा खाद्य खर्च सुद्धा निघत नाही. मग सर असा कोणता उपाय सांगा की ज्यामुळे आमच्या गावरान कोंबडीचा अंडे उत्पादन तात्काळ वाढू शकेल? सर असा कोणता उपाय सांगा की ज्यामुळे आम्हाला तात्काळ अंडे उत्पादन मिळू शकेल? तर मित्रांनो, याबद्दल अचूक माहिती देणारा हा व्हिडिओ घेऊन आलोय की फक्त दोनच दिवसात हा उपाय केल्याने आता 100% आपली गावरान कोंबडी येणार अंड्यावर.
मग हा उपाय कोणता, याचा वापर कधी करायचा, कसा करायचा, किती प्रमाणात करायचा आणि खरंच या उपायाचा वापर केला तर आपली गावरान कोंबडी 2च दिवसात अंड्यावर येणार का, समजून घेऊयात. हे समजून घेण्यासाठी व्हिडिओ समाप्तीपर्यंत नक्की पहा. पण त्याच्यापूर्वी सगळ्यात महत्त्वाची अपडेट मित्रांनो, आपण सर्वजण म्हणता सर आम्हाला आपलं मार्गदर्शन पाहिजे, कारण आमच्या समोर बऱ्याच वेळी समस्या येतात. अशा परिस्थितीमध्ये आम्हाला काय करावं सुचत नाही, यामुळं आम्हाला प्रशिक्षण पाहिजे, आम्हाला तुमचं मार्गदर्शन पाहिजे. मी कुठं नाही म्हटले, जर तुम्हाला माझं मार्गदर्शन पाहिजे, प्रशिक्षण पाहिजे तर याची प्रोसेस कशी आहे सांगतो तुम्हाला. यासाठी दुपारी 3 ते 8 दरम्यान 8421826262 वर फोन करायचा आहे. तिथं लखन सर फोन उचलतील, त्यांच्याशी बोलून घ्यायचे. त्यांच्या व्हॉट्सअप नंबर 8421826262 वर त्या ठिकाणी आपल्याला आधार कार्डचा मागचा पुढचा फोटो नाहीतर त्या ठिकाणी नाव पत्ता टाईप करून पाठवायचा आहे आणि पिनकोड पाठवा बरं काय, कारण मार्केटिंगसाठी फार महत्त्वाचं आहे. आणि मग त्याच्यानंतर तुम्हाला लखन सर माझा फोनपे गुगल पे नंबर 8265088460 पाठवतील, त्याच्यावरती 500 रुपये भरायचे मित्रांनो आणि स्क्रीनशॉट पाठवायचं. कशासाठी, तर 500 रुपयाच्या मासिक शुल्कावरती प्रशिक्षण घेऊन आलोय मित्रांनो. यामुळं तुम्ही 30 दिवस माझ्यासोबत जोडलेले असतात. यामुळं मित्रांनो आपलं अतूट नातं बनतंय, ज्यामुळे छोट्या छोटी समस्या असो मोठ्यात मोठी समस्या तिचं तात्काळ निवारण होतंय आणि आपल्याला लाखोंचा निव्वळ नफा कमावण्याचा मार्ग उपलब्ध होतोय. म्हणून मित्रांनो यामध्ये मार्गदर्शन कसं, दुपारी 3 ते 8 दरम्यान लखन सरांचं असणारं गायडन्स की बाबा आलेल्या प्रश्नांची उत्तरे, आणि दर रविवारी 7 ते 9 दरम्यान मित्रांनो मी स्वतः लेक्चर घेतो, स्वतः त्या ठिकाणी गायडन्स करत असतो आणि तुमच्या प्रश्नांची त्या ठिकाणी उत्तरं देत असतो. त्यामुळे अजिबात अडचण बाळगायची गरज नाही. तर बघा मित्रांनो, आता तुमची समस्या काय होती की बाबा 2 दिवसात आपल्याला कोंबडी अंड्यावर आणायची, पण समस्या मूळ काय होती मित्रांनो इथं, तर या समस्येचं नाव आहे की आपल्या गावरान कोंबडीचं अंडे उत्पादन घटले. मग गावरान कोंबडीचं अंडे उत्पादन का घटले याचं आपल्याला कारण मीमांसा त्या ठिकाणी बघणं गरजेचं आहे. जर आपल्याला एकदा कळालं की बाबा आपली गावरान कोंबडी अंड्यावर काय येत नाही तर 100% उपाय करता येतो. मग अशा परिस्थितीमध्ये आपल्याला काय काम करायचे मित्रांनो की पहिले कारण शोधायचे. बघा मित्रांनो, गावरान कोंबडी अंड्यावर न येण्यामागचं पहिलं कारण म्हणजे ती आजारी आहे का. बघा आपली कोंबडी आजारी तर नाही ना, हे तपासणं गरजेचं आहे. कारण कधी कधी काय होतंय मित्रांनो की गावरान कोंबडी आजारी असते आणि आपल्याला ती वरवर चांगली दिसते, खाद्य थोडंफार खाते, पाणी पिते, मस्तपैकी वाटते, पण ही गावरान कोंबडी आतून पोखरली जाते, म्हणून ती त्या ठिकाणी जे मित्रांनो अंडे घालत नाही. मग आपल्या गावरान कोंबडीकडे लक्ष द्या. जी कोंबडी त्या ठिकाणी अंडे घालत नाही तिला वेगळं कोंडा, बघा तिची विष्ठा कशी आहे, तिचं त्या ठिकाणी सगळं निरीक्षण करा आणि त्या ठिकाणी थोडाफार बदल दिसत असेल तर मित्रांनो समजा की आजारी आहे कोंबडी. आणि मला सांगा आजारी कोंबडी अंडे घालेल का? अजिबात नाही घालणार. म्हणून पहिले तिचा आजार घालवणं गरजेचं आहे. मग आजार तुम्ही जर घालवण्यात यशस्वी झाले तर 100% तुम्हाला अंडे उत्पादन त्या ठिकाणी तात्काळ सुरू होऊन जाईल.
दुसरी महत्त्वाची गोष्ट मित्रांनो की लेअर फीडचा वापर. आपल्या लेअर फीड द्यावं लागते बरं काय. लेअर फीड जर तुम्ही दिवसाला प्रति दिवस प्रति कोंबडी 15 ग्रॅमपर्यंत दिले ना तर मित्रांनो 100% या लेअर फीडमुळं कोंबडीच्या शरीरामध्ये अंड तयार करणारे जे कवच आहे ते निर्माण होण्यासाठी कच्चा माल डेव्हलप होतो. यामुळं मित्रांनो त्या ठिकाणी कोंबडी 100% अंड्यावरती लवकरात लवकर येते. पण याही पेक्षा सर्वात महत्त्वाचा जालिम उपाय म्हणजे मित्रांनो वाया जाणारे माशांचे खाद्य. होय मित्रांनो, कोंबडी आजारी जर नसेल तर अशा परिस्थितीमध्ये या हिवाळ्यात आपण जर वाया जाणाऱ्या माशांच्या खाद्याचा वापर केला तर मित्रांनो मोफत मिळणारे वाया जाणारे माशाचे खाद्य आपल्या गावरान कोंबडीचं अंडे उत्पादन वाढू शकतात का? तर मित्रांनो एक गोष्ट सांगतो, त्या ठिकाणी वाया जाणारे माशांचे खाद्य संध्याकाळी आणायचं, भिजवत घालायचं, प्रति दिवस प्रति कोंबडी 30 ग्रॅम द्यायचं आणि बघा मित्रांनो 2 ते 4 दिवसात आपली कोंबडी अंडे होती. काय येते तर या असणाऱ्या वाया जाणाऱ्या माशांच्या खाद्यामध्ये त्या ठिकाणी कॅल्शियम असते, फॉस्फरस असते, लोह असते, व्हिटॅमिन डी असते आणि त्या ठिकाणी मित्रांनो आपण जर बघितलं तर एक्स्ट्रा ऑइल असते आणि उष्णता तयार करणारा घटक असतो. यामुळे कोंबडीच्या शरीरामध्ये कच्चा माल जातो आणि अंड्यासाठी आवश्यक असणारा कच्चा माल गेला तर 100% अंड तयार होतंय आणि कोंबडीच्या शरीरामध्ये उष्णता निर्माण करण्यासाठी वाया जाणारे माशांचे खाद्य उपयुक्त पडतंय. आणि एकदा जर उष्णता तयार झाली मित्रांनो तर त्या माध्यमातून कोंबडी आणि कोंबडा क्रॉस व्हायला मदत होते आणि यामुळे मित्रांनो आपण सर्व प्रकारे अंडे उत्पादन वाढीसाठी अनुकूल परिस्थिती निर्माण करत आहोत. आणि यामुळे मित्रांनो अवघ्या 2च दिवसात तुम्हाला फरक दिसेल. अवघ्या 2च दिवसात आपल्या गावरान कोंबड्या अंड्यावर आल्याशिवाय राहणार नाहीत. मग इथून पुढे आपल्याला पटकन गावरान कोंबड्या अंड्यावर आणायच्या असतील, त्यांचा खुडूकपणा घालवायचा असेल तर प्रतिदिवस प्रति कोंबडी 30 ग्रॅम पर्यंत भिजवलेले माशांचे खाद्य द्या आणि मग बघा मित्रांनो परिणाम 100% तुम्हाला याच्यातून बेटर आणि चांगलाच परिणाम त्या ठिकाणी मिळणार आहे. परंतु वाया जाणारे माशांचे जे खाद्य असते ना मित्रांनो ते कधी द्यायचं तर ज्यावेळेस हिवाळा आहे, ज्यावेळेस पावसाळा आहे, काय अडचण नाही. पण उन्हाळ्यामध्ये भर उन्हामध्ये 40 डिग्री सेल्सिअसच्या वर तापमान गेल्यावर मात्र वाया जाणारे माशांचे खाद्य वापरायचे नाही, कारण याच्यामध्ये उष्णता अधिक असते. म्हणून लक्षात घ्या मित्रांनो, तात्काळ तुम्ही वाया जाणारे माशांचे खाद्य आणा, त्याला भिजवत घाला आणि प्रति दिवस प्रति कोंबडी 30 ग्राम जर दिलं तर 100% आपल्या गावरान कोंबडीचं अंडे उत्पादन 2च दिवसात वाढल्याशिवाय राहणार नाही. म्हणजे 100% आपल्या गावरान कोंबडीचं अंडे उत्पादन वाढणार आहे. त्यासाठी वाया जाणाऱ्या माशांच्या खाद्याचा वापर करा. आणि सोबतच तुम्हाला आमचं प्रशिक्षण पाहिजे, मार्गदर्शन पाहिजे तर यासाठी संपर्क साधा दुपारी 3 ते 8च्या दरम्यान 8421826262वर 8421826262वर तुम्ही कॉल केला तर लखन सर फोन उचलतील, तुम्हाला मार्गदर्शन करतील, सांगतील तुम्हाला की आम्ही उत्पादनापासून विक्रीपर्यंत कशी मदत करतो. मला सांगा 500 रुपयात काय येते मित्रांनो? अवघ्या 500 रुपयाच्या मासिक शुल्कावरती आम्ही 30 दिवस तुमच्यासोबत जोडलेले असतो. यामुळे आपण जर एकदा जॉईन झालो तर त्या माध्यमातून मित्रांनो तुमच्या गावरान कुक्कुटपालक बांधवाला एक नवीन ओळख मिळेल आणि रायझिंग स्टार परभणीचा ब्रँडसुद्धा तुम्हाला विक्रीत वापरता येतो, कारण जे आपल्या ट्रेनिंग प्रोग्राममध्ये जॉईन होतात त्या सर्वांना रायझिंग स्टार परभणीचा ब्रँड वापरण्याची अथॉरिटी दिली आहे. आणि स्वतः मी माझा फोटोसुद्धा प्रोव्हाइड करत असतो की ज्यामुळे तुम्ही बॅनरवर टाकून आपल्या रायझिंग स्टार परभणी अंतर्गत संपूर्ण असणाऱ्या मालाची त्या ठिकाणी विक्री करू शकतात, ज्यामुळं आमचं तर नुकसान अजिबात होणार नाही, पण तुमचा 100% फायदा होईल. आणि आमचा एकच वायदा की तुमचा व्हावा 100% फायदा, या तत्वावरती आपण काम करत असतो. तर ज्यांना प्रशिक्षण पाहिजे, मार्गदर्शन पाहिजे, ट्रेनिंग पाहिजे त्यांनी एकच काम करा मित्रांनो, तात्काळ संपर्क साधा 8421826262 वर दुपारी 3 ते 8च्या दरम्यान आणि अवघ्या 500 रुपयाच्या मासिक शुल्कावरती मार्गदर्शन देणाऱ्या मिशन मेगा 500 प्रोजेक्टमध्ये सामील व्हा, ज्यामुळे तुमच्या नशिबाचा कायापालट झाल्याशिवाय राहणार नाही. तर मित्रांनो, प्रशिक्षण घेण्यासाठी, मार्गदर्शन घेण्यासाठी या ठिकाणी संपूर्ण गोष्टी ऑनलाईन चालू आहेत, त्यासाठी संपर्क साधा 8421826262 वर. आणि शिवाय आम्ही आपला जिल्हा आपली मार्केट संकल्पना राबवत आहोत. या अंतर्गत 36 जिल्ह्याचे व्हॉट्सअप ग्रुप तयार केले आहेत. ही संकल्पना मोफत आहे, यामुळे आपण आपल्या जिल्ह्याच्या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये सामील होऊ इच्छितात तर तुम्ही तात्काळ मित्रांनो व्हॉट्सअप नंबर 8421826262 वर नाव पत्ता टाईप करून पाठवा. तुम्हाला तुमच्या जिल्ह्याच्या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये मोफत तात्काळ त्या ठिकाणी ॲड करून घेण्यात येईल. तर मित्रांनो, हा होता संपूर्ण व्हिडिओ ज्याच्यामध्ये आपण बघितलं की फक्त 2च दिवसात गावरान कोंबडी कशी अंड्यावर आणायची. तर मित्रांनो, याबद्दल काही अडचण असेल अथवा कुक्कुटपालनाबद्दल इतर काही अडचणी असतील तर कृपया कमेंट सेक्शनमध्ये लिहून कळवा. आवडला असणारा हा व्हिडिओ तात्काळ लाईक करा. सामान्य कास्तकार बांधव आणि कुक्कुटपालक बांधव यांच्यापर्यंत व्हिडिओ पाठवण्यासाठी नक्की शेअर करा. त्यासाठी आपण personal WhatsApp number, WhatsApp group, Telegram group, Facebook, Instagram, Snapchat या सोशल मीडियाच्या साधनांचा वापर करून लिंक शेअर करत चला. राहिला असेल आपलं सबस्क्राईब करायचं तर प्रत्येक मायबाप शेतकरी मित्राला आणि कुक्कुटपालक बांधवाला हात जोडून मनापासून कळकळीची विनंती करतो. मायबाप शेतकरी मित्रांनो आणि कुक्कुटपालक बांधवांनो, आपल्या सर्वांना मी आपलं मानले आणि मानतच राहणार. आपण देखील मला आपला आणि घरातील सदस्य मानत असाल तर कृपया सबस्क्राईब करा. यासाठी या व्हिडिओच्या डाव्या साईडला खालच्या बाजूस येऊन दिसणाऱ्या लाल रंगाच्या सबस्क्राईबच्या किंवा मराठीतील सदस्य व्हायच्या ऑप्शनला टच करा. त्यानंतर रंग बदलून बाजूला एक घंटी येईल, या घंटीला टच करून ऑल या नोटिफिकेशनला ऑन करा. यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास मिळत राहतो. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांच्या आवडत्या यूट्यूब चॅनल रायझिंग स्टार परभणीवर मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राच्या आणि कुक्कुटपालक बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप आभार.